आपल्याकडं. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लव जिहादच्या विरोधातला कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा, अशी तुम्हाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
गोपीचंद पडळकर एका मंत्रिपदासाठी किती चाटणार आहे बीजेपीची? अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने राजकारण, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने राजकारण. अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने धर्मांतराचा कायदा आणा म्हणतात, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने लव जिहादचा कायदा आणा म्हणतात. अरे, भारतीय अनुच्छेद पंचवीस नुसार ज्या त्या व्यक्तीला धर्मांतराचं आचरण करण्याचं, प्रचार करण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं असताना अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने धर्मांतराचा कायदा आणा म्हणतात. हा अहिल्यादेवी होळकरांचा केलेला एक अवमान आहे आणि आर एस एसची खेळी आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी या देशामध्ये एकात्मता, समता रुजवण्यासाठी लढा दिला, त्यांच्या नावाने तुम्ही लव जिहादचा कायदा आणा म्हणतात. हे निंदनीय आहे. अरे, किती चाटणार आहे एका मंत्रिपदासाठी बीजेपीची? तुमच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रामध्ये धार्मिक सलोखा बिघडून जाऊ शकतो, याचं भान तुम्हाला राहिलेलं नाही. तुम्हाला काय, तुम्हाला हिंदू मतदान टिकवण्याचं पडलंय. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अहिल्यादेवी होळकरांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्राचा एकात्मता, समता रुजली पाहिजे, टिकली पाहिजे आणि या धर्मांतर आणि लव जिहादच्या कायद्यावर बंदी आली पाहिजे, रोख लागली पाहिजे. यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना भूमिका घेणार.